सतरा जुलै वार आहे बुधवार. या दिवशी आलेली आहे देवशयनी मोठी आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीसुद्धा म्हटले जाते. अतिशय पवित्र दिवस आहे. या आषाढ महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. पहिली म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी, दुसरी म्हणजे आषाढ वद्य एकादशी. अशा दोन एकादशी येत असतात. हा पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या तिथीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जाते. हा दिवस अत्यंत शुभ आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू त्याचबरोबर विठ्ठल रुक्माईची आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. पूजा केल्याने आपल्या जीवनातील संकट विघ्न दूर होतात आणि मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरातील दारिद्र्य कमी होण्याकरिता आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. अशा ठिकाणी आपल्याला चिमूटभर तीळ अर्पण करायचे आहे. हे अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील परिस्थिती सुधारायला लागते. घरामध्ये भरपूर कलहाचं वातावरण आहे ते कमी होत असते. घरातील दारिद्र्य कमी होत असते. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहते आणि घरामध्ये प्रखर पितृदोष आहे, करणी बाधा झालेली आहे किंवा शत्रुपीडा झालेली आहे किंवा नजरपीडा झालेली आहे, नजर दोष लागलेले आहेत, तर हे कमी होऊन आपल्या घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होत असते. घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते आणि श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होत असतो. म्हणून आपल्याला चिमूटभर तीळ अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत ज्यामुळे घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. चला तर जाणून घेऊया तीळ कुठे अर्पण करायचे आहेत. तर पहा, ही जी एकादशी आहे ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा दिवस आपल्या पतीच्या आयुष्य आणि त्याच्या जीवनामध्ये यशप्राप्ती होण्याकरिता हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. या दिवसामध्ये आध्यात्मिक व धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी पवित्र दिवशी सर्व या पवित्र दिवशी ब्रह्मा विष्णू महेश हे या त्रिदेवांचे तेज एकटवलेले असतात. म्हणून सर्व चोवीस एकादशीमधून या आषाढी एकादशीला अत्यंत खूप महत्त्व दिलेले आहे. पंढरपूरचा अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळत असतो. तसेच वैकुंठ पासून पंढरपूर अस्तित्वात आहे. म्हणून पृथ्वीवरील असा सर्वोत्तम पुरातन असा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केलेला आहे. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी अशाच ठिकाणी चिमूटभर तीळ अर्पण करायचे आहे. तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता असेल, शत्रुपीडा असेल, वाईट करणी बाधा झालेली असेल, वाईट दोष लागलेले असेल, नजरपीडा लागलेली असेल व घरामध्ये खूप दारिद्र्य झालेलं आहे, घरामध्ये पती पत्नीचे जे वातावरण आहे ते कधीही नीट राहत नाही, त्या पती पत्नीमध्ये जास्तीत जास्त वाद व्हायला लागतात.
व घरातील दारिद्र्य संपून घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये प्रगती व्हावी, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये राहावी, त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला चिमूटभर तीळ, काळे तीळ लागणार आहे. तर काळे तीळ आपल्याला सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये घेऊन जायचे आहे. एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहे आणि प्रसादाकरता तुम्ही खीर बनवू शकता किंवा शिरासुद्धा बनवू शकता. आणि त्यानंतर ह्या सर्व वस्तू तुम्हाला घेऊन भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात प्रथम जल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण चिमूटभर काळे तीळ घेतलेले आहे, त्याची मूठ बांधायची आहे आणि शिवलिंगावर मूठ अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला चालू ठेवायचा आहे. त्यानंतर परत जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे आणि आपल्या मनाभावातून आपली इच्छा व्यक्त करायची आहे. जसे की घरामध्ये पती पत्नीचे कलह, जसे की मुलाची प्रगती व्हावी, व्यवसायामध्ये व्यवसायामध्ये भरभरून असा प्रतिसाद मिळावा व त्याच्या चांगल्या ठिकाणी यशप्राप्ती व्हावी व शिक्षणाच्या बाबतीत तो कमजोर न राहावा, अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर एक तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे आणि पांढऱ्या रंगाची फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. असा एक उपाय केल्याने शत्रुपीडा असेल, करणीबाधा झालेली असेल, शनिपीडा असेल किंवा पितृदोष जर प्रखर प्रमाणात पितृदोष लागलेला असेल, घरामध्ये नकळत कळत झालेले पाप जे आहे किंवा आपल्याकडून काही चुका झालेल्या असेल तर त्या नष्ट होऊन आपल्या घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. म्हणून असा एक उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील संकट विघ्न दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.